असेल तर माझ्या पहिल्यांदा तुम्ही विचारलं म्हणून त्याचा असणार हे देतो की संघाने याचा पहिल्यांदा खुलासा करावा की त्यांच्या स्वयंसेवक संघ स्वयंसेवक जे आहेत त्याला लग्न करण्याची परवानगी का देत नाही ते हे मोहन भागवतांनी खुलासा पहिल्यांदा करावा आम्ही टप्प्या टप्प्याने असणारा आपल्या पुढे टप्पा कसा पुढे घेऊन जाणार आहोत ते आम्ही आपल्याला सांगू आता आम्ही असणारा सगळी माहिती गोळा करतोय मी मगाशी जसं म्हणालो की काँग्रेसनी पुढाकार घेतला नाही तर आम्ही इतर राजकीय पक्षांना एकत्र आणून त्यांच्या काय तोडगा आणतो तो असणारा तो तोडगा त्या ठिकाणी मांडू साहेब उत्तर प्रदेशात सत्ता मिळवण्यासाठी सवर्ण सोबत घेऊन तोच पॅटर्न महाराष्ट्रात काय मी कॉपी मास्टर नाहीये थँक्यू <laughs> ते आम्ही असताना आता काँग्रेस पक्षाला दहा तारखेपर्यंत आम्ही मुदत दिली होती की तुम्ही याच्या संदर्भातलं लीड घेणार असाल तर तसं सांगा काँग्रेसने लीड काही घेताना दिसत नाही आहे त्या सगळ्या ह्याच्यामध्ये त्याच्यामुळे कदाचित वीस नंतर जे आहे ते आम्ही याच्यामधली लीड घेऊ आणि सर्व राजकीय पक्षांना एकत्र बोलवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करणार आहोत आणि याच्यातून मार्ग आणि तोडगा काय ये काढता येईल तो आम्ही त्या सर्वपक्षीय बैठकीमध्ये मांडणार आहोत माझं म्हणणं असं आहे की काँग्रेसने आम्हाला बाहेर का ठेवले याचा पहिल्यांदा खुलासा करावा सुद्धा मूर्ख आहेत असं मी त्या ठिकाणी मानणार आहे राग आला मतदार आला तरी त्याची मी परवा करत नाही आम्हाला कुणी थांबवलंय बीजेपी बरोबर असणारा समजोता न करण्याचं मतदारांनी थांबवलेलं आहे का इथल्या कुठल्या राजकीय पक्षाने थांबवलेला आहे का आम्ही स्वतःहूनच ठरवलेलं आहे की बीजेपी बरोबर समजोता करायचा नाही तर कोणी आम्हाला थांबवलं असत मूर्ख मतदार आहे विचार करत कर नाही आणि आता गोत्यात आलाय अशी असणारी परिस्थिती आहे आमचा निर्णय आम्हीच घेऊ शकतो मग आमचा निर्णय आम्ही जर घेऊ शकतो तर उद्या सत्तेमध्ये कुठल्या पक्षाला वाटत नाही की जावं म्हणून आम्हीच स्वतःहून असं ठरवलंय की भारतीय जनता पक्षाबरोबर समझोता करायचा नाही आम्हीच आम्हाला थांबवलेला आहे तेव्हा हा जो मूर्खपणा चाललेला आहे हा पूर्णपणे थांबला पाहिजे तशीच परिस्थिती आता महाराष्ट्रात येते विरोधी पक्ष जवळपास दुर्दैवाने माझ्या अंदाजाने जेवढे पक्ष आता निवडून आलेले आहेत ते आता बीजेपीवरती लाईन मारतात येत अशी परिस्थिती आहे त्याच्यामुळे निवडून सुद्धा काही उपयोग नाही तुम्ही बघताय ज्यांना संविधानाचा चुतडा करायचा आहे त्यांनी केलेलं हे कारवाई असं मी त्या ठिकाणी मानतोय मी जाणीवपूर्वक हा शब्द चुतळा हा मानतोय त्या ठिकाणी इलेक्शन पाच वर्षासाठी म्हणजे नव्या पद्धतीने डिक्टेटर आणता हे लक्षात घ्या हुकुमशा पाच वर्षासाठी तुम्ही आणताय की या सरकारला हटवता येणार नाही लोकशाहीमध्ये नोकराला हटवण्याचा अधिकार आहे आणि तो नोकर हटत नसेल तर व्हायलन्स काढण्याचा सुद्धा अधिकार आहे त्याच्यामुळे उद्या कोर्टाने लोकशाही याचा अजून अभ्यास करावा राजेशाही कधीच संपलेली आहे निवडून गेलेले हे राजे नाहीत हे प्रजेचे असणारे प्रतिनिधी आहेत किंवा प्रजा ज्यावेळेस सांगेल की इथला असणारा निवडणुका घ्या त्यावेळेस त्या झाल्या पाहिजेत त्याच्यामुळे वन नेशन वन इलेक्शन हे हुकुमशाह ज्यांच्या डोक्यामध्ये बसलेला आहे त्यांची ही थिअरी आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय मी दोन हजार चार पासून असताना म्हणतोय की ही ईव्हीएम जी आहे हे पूर्वी पाडण्यासाठी वापरण्यात येत होत काँग्रेसच्या कालावधीमध्ये आणि आता भारतीय जनता पक्ष जिंकवण्याच्या ह्याच्यासाठी वापरते अशी परिस्थिती आहे त्याच्यामुळे आणि दुसरं सगळ्यात महत्वाचं की जे सुप्रीम कोर्ट लक्षात घ्यायला तयार नाहीये ते म्हणजे माझं मत हे मला स्वतःला दिसलं पाहिजे मी कोणाला मारले ते सुप्रीम कोर्टाचे जजेस हा इश्यू बघायलाच तयार नाही आहेत की इव्हीएम मध्ये जे मत आहे मी फक्त बटन दाबतोय मी त्या सिंबॉलवरती थप्पा मारत नाहीये माझा ठप्पा त्या सिंबॉलवरती पडला की नाही हे मला माझ्या डोळ्याने दिसलं पाहिजे जर्मनीच्या एका सुप्रीम कोर्टाने ईव्हीएम का नको तर ते त्यांनी हेच म्हटलं कि जो मतदार आहे त्या मतदाराला कुठला नाव कुठला सिंबॉल याच्यावरती तो ठप्पा मारतोय हे त्याला दिसलं पाहिजे आणि जे कुठली व्यवस्था ते दाखवत नसेल त्या व्यवस्थेमध्ये भ्रष्टाचार होऊ शकतो असा त्यांनी निवाळा दिलेला आहे आणि म्हणून माझं मत मला त्या मशीन मध्ये खोटं आहे की खरं आहे हे हा इश्यू वेगळा आहे मला माझं मत दिसलं पाहिजे पेटी मात, ते पेटीमध्ये मीच टाकलं पाहिजे माझ्यासाठी दुसरं कोणी टाकता कामा नये हे दोन मुद्दे महत्वाचे आहेत आणि म्हणून आम्ही म्हणतोय की बॅलेट पेपर वरती असताना मतदान झालं पाहिजे आपण आता विचार ते मार्कवाडीपेक्षा इतर गावांमध्ये सुद्धा तीच परिस्थिती सुरुवात झालेली आहे की गावागावामध्ये लोक येऊन म्हणतात आहेत की आमच्या गावातलं मतदान ज्या पद्धतीने झालं त्याच खरं चित्र किवा खरी परिस्थिती ईवीएम मधन बाहर पडलेली नाही आणि त्याच्यामुळे त्यांचाही रोष आहे तेव्हा इलेक्शन कमिशननी या संदर्भातला खुलासा करावा अशी आम्ही मागणी त्या ठिकाणी करतो मार्केटवाडीमध्ये कर तिथे असणार केअरटेकर चीफ मिनिस्टर होते ना तेव्हा केअरटेकर चीफ मिनिस्टरने थांबवण्याचे आदेश दिले का याचा खुलासा एकनाथ शिंदे यांनी करावा आपण भेट दर वेळ मिळाला तर जाईन मी पण गावागावामधली असणारी ही परिस्थिती असं त्या ठिकाणी मानतोय अनेक गावांमध्ये असताना ते सुरुवात होईल अशी सुद्धा परिस्थिती एकंदरीत दिसते इलेक्शन कमिशनचे ऑफिसर जे आहेत त्यांनी उत्तर द्यावं ही आजची परिस्थिती आहे हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी काळजी तुमची हित महाराष्ट्राचं